आम्हाला संशय आहे. ते दोन गटामध्ये होऊ द्या, पाच गटामध्ये होऊ द्या साहेब, तो नगण्य आहे. हा क्राईम आहे. भांडण कोणामध्ये झालं तो विषय नाही. भांडणं रस्त्यावर पण होतात, पण तो क्राईममध्ये कन्वर्ट होत नाही. हा क्राईममध्ये कन्वर्ट झालाय. आणि जेव्हा क्राईममध्ये कन्वर्ट होतो आणि तुम्हाला दबक्या आवाजात माहीत होतं, तुम्ही आमदार असताना, मग तुम्हाला सांगणं भाग होता पोलिसांना. तेव्हा तर सरकार तुमचं होतं. तेव्हा सरकार जरी तुमचं नव्हतं, तुम्ही आमदार होता. आमदार असताना तुम्ही बोललात नाही म्हणजे तुम्ही कुठेतरी उत्तर देण्यासाठी तुम्ही तयार राहिलं पाहिजे. या तर तुम्ही सिद्धेश शिरसाटकडून पैसे घेतलेत केस दाबायचे, किंवा मग तुमचा हेतू काय आहे तो आता पोलिसांना कळेल. दोन गटामध्ये होऊ दे किंवा राईट होऊ दे साहेब, तो विषय नसतो. विषय असतो क्राईम घडला, क्राईम नंतर तो क्राईमचा ट्रेस काय, ट्रेल काय, तो फॉलो करायचा असतो. आणि ह्यांच्याकडे ट्रेल होता, यांनी लपवला, स्वतः म्हणताय. त्याचं उत्तर तर त्यांना द्यावंच लागेल.